कुंती मातेला विचार पडतो की आतापर्यंत जे युद्ध चाललं होतं ते कौरव पांडवांचं चाललं होतं आणि त्यावेळी ती बोलते, काय सुरुवात करते किंवा कुंतीचा संवाद त्यावेळी काय असतो, तर ती त्यावेळी दुःखी दुःखी प्रवेशाप्रमाणे त्या ठिकाणी येते आणि हे देवा, हे गोपाल कृष्णा, मी विचार करते आहे रे, आतापर्यंत जे युद्ध झालं ते कौरव पांडवांचं युद्ध झालं आणि उद्या जे युद्ध होणार ते बंधू बंधूचं युद्ध होणार. देवा, काय रे हा प्रसंग माझ्यापुढे उभा केला. हे गोपाल कृष्णा, प्रत्येक संकट समय तुम्हाला सहाय्य केलंस, प्रत्येक संकटातून आम्हा पांडवांची मुक्तता केलीस आणि देवा काय रे हा प्रसंग माझ्या समोर उभा केलास. एवढं ती बोलते, कृष्णाची आराधना करते आणि त्यावेळी तिथे कृष्ण येतो आणि तो हसतच येतो, कारण कृष्णाला सर्व काही माहिती असते, हसत येतो. अगं आते, काय हा प्रकार? अगं पांडव शिबिराकडे पाहिलं असेल तर आनंदी आनंदोत्सव चाललेला आहे, कौरव शिबिराकडे पाहिलं असेल तर अमावस्या काळाकुट्ट अंधकार पसरलेला आहे आणि तू रडते आहेस. हे देवा, कसं रे सांगू तुला? देवा, सर्वजाण सर्व शक्ती परमेश्वर तू आहेस रे, आणि मी काय रडते याची कल्पना तुला नाही अशातला प्रश्न नाही, पण आते मला कसं कळणार? देवा, का रे माझी परीक्षा पाहतो आहे? देवा, परीक्षा पाहावी रे, पण त्याला सुद्धा मर्यादा असते. पण आते तू का रडते आहेस? देवा, देवा, आतापर्यंत युद्ध झालं ना ते कौरव पांडवांचं युद्ध झालं रे, आणि देवा उद्याचं युद्ध होणार आहे ते बंधू बंधूचं युद्ध होणार आहे रे, बंधू बंधूचं युद्ध होणार. अगं आते, असं काय बोलते आहेस तू? आतापर्यंत युद्ध झालं ते कौरव पांडवांचं युद्ध झालं आणि उद्या जे युद्ध होणार आहे ते केवळ बंधू बंधूचं. होय देवा, याचा अर्थ तुला माहिती नाही. मला माहिती असतं तर मी तुला का विचारलं असतं? मग बंधू बंधूचं युद्ध हे कसं काय होणार आहे? मग ऐक कृष्णा, आज मी तुला सांगते. सांगते कुंती कृष्णाला कर्ण तो पांडव रे पहिला, सांगते कुंती कृष्णाला कर्ण तो पांडव रे पहिला, 9 मास मी जपला उदरी, 9 मास मी जपला उदरी, परिन घेतला आडवा पदरी, परिन घेतला आडवा पदरी, कर्ण फुलांची पडली श्यामा, कर्ण फुलांची पडली श्यामा, मीच धाडिला तो निज धामा, मीच धाडिला तो निज धामा. सांगते कुंती कृष्णाला कर्ण तो पांडव रे पहिला. सांगते कुंती कृष्णाला कर्ण तो पांडव रे पहिला. आणि अशा प्रकारे कुंती कृष्णाला सांगत असते. आभारी, धन्यवाद.